भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज दिनांक पाच जानेवारी रोजी सर्वत्र एकाच वेळी सदस्य नोंदणी अभियान उपक्रम देण्यात आला आहे. त्याच अनुषंगानं सकाळी दहा वाजता हनुमानपेठ महावीर चौक या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महानगर हनुमानपेठ यांच्या वतीनं भाजपा सदस्य नोंदणीला अभियानाला सुरुवात झाली आहे. यावेळी सरदार दिलीप सिंगजी सोडी, हनुमानपेठ मंडळ सरचिटणीस, अंबादास जोशी, हनुमानपेठ मंडळ अध्यक्ष, अनिल सुलगेकर सरचिटणीस, ओम कंठाळे उपाध्यक्ष, रवी खालसा युवा मंडळ अध्यक्ष, अमित मोदी, कमलाकर जोशी चिटणीस, शेरसिंग भुल्लर, करणसिंग खालसा चिटणीस, गोविंद राऊत चिटणीस, कमलजीत कौर, दिलीपसिंग चव्हाण, यशवंत नांदेडकर महिला मोर्चा अध्यक्षा, गजानन टोकोलाड व्ही जे बी जे अध्यक्ष, मृदुला देशपांडे उपाध्यक्ष समवेत भाजपा पदाधिकारी आणि भाजपा युवा मोर्चाचे पदाधिकारी यावेळी सदस्य नोंदणी अभियानाला उपस्थित होते. या प्रसंगी अंबादास जोशी, हनुमानपेठ मंडळ अध्यक्ष यांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून दिलेल्या सदस्य नोंदणीला संपूर्ण दिवसभर आणि येत्या काळामध्ये आपण कार्य करणार असल्याचं यावेळी आपल्या मनोगतात त्यांनी यावेळी एकवृत्त न्यूज चॅनलशी बोलताना सांगितलं आहे.
अंबादास जोशी, हनुमान पेठ मंडळ अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीतर्फे सदस्य नोंदणी अभियान महावीर चौक इथे सुरू आहे. त्या नात्याने बरीच सदस्य नोंदणी अभियानाला प्रतिसाद चांगला येत आहे. आणि अनुषंगाने
एकंदरीत आजचा हा दिवस सर्वत्र कशा पद्धतीने साजरा केला, कोणत्या दिवसाचं या ठिकाणी अभियानाला नाव दिलेलं आहे?
सदस्य नोंदणी अभियान दोन हजार चोवीस पंचवीस हे नाव दिलेले आहे. त्यामध्ये बऱ्याच योजना वगैरे येणार आहेत आणि लिंक वगैरे येते, त्या लिंकवर पूर्ण योजनेची माहिती आहे. Double eight double eight double zero double zero two zero two four ते मिस कॉल मारायचा.
ओके.
तिथं मग लिंक येते, त्याच्यावर ओ टी पी वगैरे येते, त्याच्यात आपली माहिती वगैरे भरायची सगळी.
त्यानंतर सदस्य झाल्याचं कन्फर्मेशन.
सदस्य आणि आयडेंटिटी कार्ड वगैरे येते. I D I D.
मी सौ मानिनी यशवंत नांदेडकर, हनुमानपेठ, वजिराबाद, महावीर चौक, महिला मोर्चाची मंडळ अध्यक्ष आहे. आणि आज आपल्याला दिनांक दोन हजार पंचवीस दोन हजार चोवीस पण आपल्याला भारतीय जनता पार्टीची सदस्य नोंदणी मोहीम या संदर्भात मिटिंग झालेली आहे. ज्या दिवशी मिटिंग या आमच्या मंडळातर्फे पार पडलेल्या आहे त्या दिवशी आम्ही असं धोरण आखलं आणि आम्हाला पाच तारीख दोन हजार पंचवीस जानेवारी ही नोंदणी दिनांक दिलेली होती आणि एकोणतीस तारखेपासून आम्हाला टार्गेट सांगितलंय की शंभर सदस्य नोंदणी तुमची केली पाहिजे.
शंभर सदस्य नोंदणी झाल्यानंतर आपण सक्रिय कार्यकर्त्याचा फॉर्म भरणार आहोत. त्याप्रमाणे आम्ही एकोणतीस तारखेपासून ही नोंदणी चालू केलेली आहे. एकोणतीस, तीस, एकतीस, एक, दोन, तीन, चार या नोंदणीमध्ये सो माननीय यशवंत नांदेडकर यांनी जवळजवळ ऐंशी सदस्याची नोंदणी केलेली आहे आणि मला हा प्रतिसाद खूप चांगल्या प्रमाणात मिळालेला आहे आणि सगळ्या महिला पण या योजनेमध्ये अत्यंत खुश आहेत आणि त्यांना आनंद होत आहे की कोणतरी कार्यकर्ते महिला तर्फे आणि पुरुष मंडळातर्फे येऊन आपल्याला नोंदणी करण्यास भाग पाडत आहेत. कारण मोदीजींनी एवढ्या योजना आणलेल्या आहेत आणि त्या योजना सक्रिय पार पडलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांना आनंद होत आहे. त्यामुळे आज आम्ही जो हा प्लॅन तयार केलेला आहे किंवा सगळ्या भारतामध्ये आज पाच जानेवारीचा जो कॅम्प तयार केलेला आहे आम्ही सदस्य नोंदणीचा, त्या नोंदणीसाठी सुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि आमची सदस्य नोंदणी मोठ्या प्रमाणावर होत आहे.